मित्रांनो, सर्वांना नमस्कार. 1 जुलै 2024ला विदर्भातील सर्व शाळा सुरू झाल्या. त्यानिमित्ताने शाळा आरंभ दिन व शाळा प्रवेश उत्सव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Koregaon रांगी येथे साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पहिलीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर शाळेमध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन आदरणीय धनंजयजी दुमपट्टीवार, कक्ष अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच बालाजी गेडाम, उपसरपंच गेमरावजी टेंभुर्णे, पोलीस पाटील ओमप्रकाशजी मडावी, शाळा समितीचे अध्यक्ष खुशालजी बावणे, दुर्गेशजी टेंभुर्णे, विशेष उसेंडी, मुख्याध्यापक नरेंद्रजी मशाखेत्री, विशेष शिक्षक किशोर पिंपळकर, प्राथमिक शिक्षक गुलाब मने तसेच ज्योतिताई बावणे आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या मेळाव्यात 7 स्टॉल लावले होते.
हा, दुसरा घ्या, दुसरा घ्या.
या 7 स्टॉलमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे मूल्यमापन यावेळी करण्यात आले. यानुसार प्रत्येक स्टॉलमध्ये विद्यार्थ्यांकडून कृती करून घेतल्या. या स्टॉलमध्ये श्री खुशाजी बावणे, अध्यक्ष शाळा समिती, तसेच ज्योतिताई बावणे, विश्वेश्वर उसेंडी, दुर्गेशजी टेंभुर्णे, किशोर पिंपळकर सर यांनी सहकार्य केलं. या मेळाव्यादरम्यान आदरणीय धनंजयजी दुमपट्टीवार, कक्ष अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली, पिसेवडधा केंद्राचे केंद्रप्रमुख जीवनजी शिवणकर सर यांनी या मेळाव्याचे निरीक्षण केले. त्याचबरोबर धनंजयजी दुमपट्टीवार सर यांना श्री जीवनकर सर यांनी या मेळाव्याविषयी संपूर्ण मुद्दे त्यांना सांगितले व कशा प्रकारे हा मेळावा असतो याविषयी संपूर्ण माहिती आदरणीय शिवणकर सर यांनी आदरणीय दुमपट्टीवार सर यांना सांगितलं.
केंद्रप्रमुख आदरणीय जीवन शिवणकर सर यांनी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले व काही माहिती जाणून घेतली. शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र मशाखेत्री सर यांनी माता पालकांना समुपदेशन करून माता पालकांचे पुष्पगुच्छाने स्वागत केले. मित्रांनो, अशा प्रकारे हा शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक 2 घेण्यात आला. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.